इथे किचनमध्ये तुम्हाला आज खूप पसारा दिसणार आहे. दिवाळीची साफसफाई सुरू आहे. आज मात्र मी ठरवलं होतं की माझं जे Crockery unit आहे ना ते खूप असं मिसप्लेस झालेलं आहे तिकडे तिकडे वस्तू.
तर हे आहे बेसिकचं कॉफी मेकर. खूप छान आहे. आता मी याच्यामध्ये कॉफी बनवून दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल.
त्याच्यामुळे आहे ना म्हटलं पहिले आपण तिथून सुरुवात करूया आणि काय काय क्रॉकरी आहे, काय काय मला नवीन घ्यायचे ते देखील बघायचं आहे.
आणि हा ह्याची ही जी मोटर आहे ना, ही पूर्ण सेपरेट होते, म्हणजे काही टेन्शन नाही आहे.
तर म्हटलं त्याच्या आधी मी पहिले कॉफी एन्जॉय करते आणि त्यानंतर मी Crockery unit जे आहे ना ते ऑर्गनाईज करते.
ते कॉफी बनवते
आणि तुम्ही ऑलरेडी माझी सगळी क्रॉकरी जी आहे ती बघितलेलीच आहे. तर मी अशी खूप जास्त कॉफी लवर नाही आहे, पण आरुषला कॉफी खूप आवडते. सो त्यासाठी आहे ना हे जे फ्रॉथर मेकर आहे, कॉफी मेकर, म्हणजे ज्याच्याने आपली जी कॅपॅचिनोवाली जी कॉफी त्याच्यापेक्षा भारी कॉफी याच्यामध्ये होते.
आणि आरुषला बनवते.
खूप मस्त असा फ्लफ येतो आणि इतकीच छान लागते ना, म्हणजे मी जस्ट ट्राय केली कारण मला खूप जास्त नाही आवडत, पण कधीतरी मी घेते.
थोडीशी
तर इतकी मस्त लागते आणि जितका त्याचं छान असं क्रीमी टेक्स्चर येईल ना तितकं कॉफीला फ्लेवर येतो.
जास्त नकोच. आणि हे इथून आहे ना,
सो त्यासाठी आहे ना हे बेसिकचं कॉफी मेकर आहे.
तर हे असं लावून
तुम्ही देखील कॉफी लवर असाल तर तुम्ही बघू शकता.
तसंच लावून घ्यायचं आहे.
मी खाली प्रॉडक्ट देखील टॅग करते.
आणि आता हे अडाप्टर आहे, लावून घेते मी.
आणि याला आहे ना एक अडॅप्टर दिलेलं आहे, म्हणजे चार्जिंगवरती वगैरे नाही आहे, अडॅप्टरवरती चालतं, म्हणजे खूप इझी आहे यूज करण्यासाठी. किती मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलं एकदम. 1 चमचाच मी कॉफी घेतली होती आणि 1-1.5 चमचा साखर घेतलेली आहे, तर एवढं छान असं टेक्स्चर आलं आहे. आणि याच्यामध्ये आता गरम दूध टाकलं ना तर इतकं मस्त असं ते छान लागते कॉफी. मी बघितलं माझ्या ऑलमोस्ट व्हिडिओंवरती खाली एक कमेंट फिक्स असते की किती म्हणजे सारखंच प्रमोशन करते. तर मला काय म्हणायचं आहे की आपण म्हणजे एखादी बाई जेव्हा यूट्यूबवरती म्हणजे यायचा प्रयत्न करते, जस्ट स्टार्ट केलेलं असतं, तेव्हा फक्त एकच रिझन असतं त्याच्यामागे की कुठून तरी काहीतरी थोडीफार अर्निंग व्हावी, एवढंच आहे. म्हणजे त्यातली मी एकटीच नाही, अशा खूप साऱ्या यूट्यूबर्स असतील की फक्त म्हणजे कुठून तरी थोडाफार पैसा यावा असं वाटतं. आणि हो, तुम्हाला वाटत असेल की यूट्यूब खूप पैसे देतं, तर तसं नाही आहे. यूट्यूबकडून खूप मिनिमल अमाऊंट येते. बाकीची जी काही अर्निंग आहे ना ती जास्तीत जास्त प्रमोशनचीच असते. यूट्यूबकडून म्हणजे काय, जो ॲड रेव्हेन्यू असतो ना तो खूप कमी आहे. म्हणजे एखाद्या व्हिडिओवरती जर ॲड येत असेल तरच त्याची अर्निंग होते, बाकी त्या व्हिडिओच्या व्ह्यूजवरती वगैरे काही नसतं. सो ती जी अर्निंग आहे ना ती खूप मिनिमल असते, पण बाकीच्या या गोष्टींमुळे अर्निंग जी आहे ती इनफ होते. सो त्यासाठी प्रमोशन केलं जातं. यावरून एवढंच म्हणायचं की ह्याचा खूप जास्त असा मोठा इश्यू नाही झाला पाहिजे. हां, ठीक आहे, म्हणजे यासोबतच आम्ही जे काही आमचं डेली रुटीन आहे, ज्या काही छोट्या-छोट्या गोष्टी आहेत त्या शेअर करतच असते. पर्सनल शेअर करण्यासाठी मला म्हणजे नाही आवडत. सो मी जितकं कमी त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करावं असं मला वाटतं. मला बोलत बोलत आहे ना माझं कॉफी देखील पिऊन झालेलं आहे, एकदम आता फ्री झालेली आहे. आणि Crockery unit माझं व्हाईट कलरमध्ये आहे. हे मी ऑनलाईनच घेतलेलं आहे, होम सेंटरचं आहे, पण ते ऑनलाईन देखील अवेलेबल आहे. ते प्रॉडक्ट मी खाली टॅग करेन जर तुम्हाला असा Crockery unit वगैरे घ्यायचा असेल तर. खूप मोठा आहे, याच्यामध्ये भरपूर सामान आपण ॲट अ टाईम ठेवू शकतो. जर तुमच्या घरामध्ये पॅन्ट्री युनिट नसेल, म्हणजे तुम्हाला अशा बरण्या ज्या आहेत ना त्या अशा छान लाईनमध्ये लावून ठेवायच्या असतील आणि असं जर कपाट नसेल ना, तर हे जे कपाट आहे ना ते इतकं मस्त आहे. याच्यामध्ये तुमचं सगळी जी काही महिन्याची ग्रॉसरी आहे, छोट्या बरण्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळं काही बसून जाईल. कारण खाली देखील 2 ड्रॉवर्स दिलेले आहेत की जिथे मी माझी जी स्टीलचे कधी-कधी लागणारी जी भांडी आहेत ना ती ठेवलेली आहेत. सो वरती मी सगळी क्रॉकरी ठेवते. म्हणजे मला जर माझं जर पॅन्ट्री युनिट नसतं ना तर मी नक्कीच याच्यामध्ये माझी जी काही आपले जे काही बरण्या आहेत ना त्या ठेवल्या असत्या. कारण या काचेच्या दरवाजांमुळे आहे ना ते खूप सुंदर दिसतात. आणि एका कोणत्या तरी चॅनलवरती मी बघितलेलं आहे की अशाच कॅबिनेटमध्ये आहेत ना त्यांनी बरण्या वगैरे ठेवलेल्या आहेत. सो खूप सुंदर वाटतं. तर मी तरी माझ्याकडे ऑलरेडी पॅन्ट्री युनिट आहे. सो मी याच्यामध्ये सगळी जी काही क्रॉकरी आहे ना तीच ठेवलेली आहे. तर बरेच माझ्याकडे कप सेट आहेत. तर जे मेन मेन आणि छान छान डिझाईन्स आहेत ना ते इथे ठेवते आणि ते एकावरती एक ठेवते. इथे तुम्हाला जास्तीत जास्त सेट ऑफ 2मधलेच दिसतील. बाकीचे जे सेट ऑफ 6मध्ये वगैरे जे आहेत ना ते मी डेली यूज करते. तर आपण आधी बघा अशा वाट्या ठेवायच्या एकावरती एक, तर तसं आहे ना मला खूप आवडतं. म्हणजे तसं जे किचन जुन्या पद्धतीचं बघतो ना तसं खूप आवडतं. सो मी इथे देखील बघा तशाच पद्धतीने ठेवायचा प्रयत्न केला. आणि तुम्ही आहेत ना ह्या अशा साध्या सिंपल गोष्टी ज्या आहेत ना त्या अशा पद्धतीने ठेवल्यात ना तर त्याने देखील लूक जो आहे ना तो खूप छान येतो. आणि मला आहे ना या सगळ्या गोष्टींचा पहिल्यापासूनच खूप शौक आहे. सो ह्या थोड्या थोड्या गोष्टी अशा घरामध्ये आलेल्या आहेत. एकदाच कुठलीच गोष्ट होत नाही.
तर बघा, हे जे सूप बाउल्स आहेत ना, हे असे वाटांसारखे ठेवलेले आहेत की जे खूप छान वाटतात आणि ते मी मागे ठेवले, म्हणजे ते पुढे देखील असे कलर आहे त्याच्यामुळे उठून दिसतील आणि ट्रान्सपरंट ज्या गोष्टी आहेत त्या मी समोर ठेवलेल्या आहेत. तर क्रॉकरी माझ्याकडे आता खूप सारी झालेली आहे. प्लेट्स थोड्याशा कमी आहेत. कमी म्हणजे मी जास्तीत जास्त ज्या काही प्लेट्स आहेत ना त्या मी आठवड्यातून 1-2 वेळा तरी यूज करते, म्हणजे मला त्या डेली वापरायला देखील आवडतात. सो त्या काही प्लेट्स आहेत ना त्या मी किचनमध्ये ठेवल्या आहेत. आणि क्रॉकरीमध्ये या ज्या अशा युनिक आहेत, ज्यांची कलर, ज्यांचे डिझाईन खूप छान आहेत ना, त्या ठेवलेल्या आहेत. तर ह्या आहेत ना मी उभ्या ठेवते. म्हणजे जसं की म्हटलं की मागे आहे ना असे कलरफुल ठेवलं ना तर खूप सुंदर वाटतं. ही एक छोटीशी स्क्वेअर प्लेट आहे ना, ती मी होम सेंटरमधून घेतलेली आहे. तर तो पूर्ण एक सेटमध्ये घेतलेला फ्लॉरल डिझाईनमध्ये. तर आता काही गोष्टी ज्या प्रमोशनमध्ये आलेल्या होत्या त्या डेली तर वापरता येत नाहीत, म्हणजे वापरेनच, पण तेवढी काही गरज पडत नाही. सो त्यासाठी मी त्यात इथे क्रॉकरी युनिटमध्येच ठेवते. आणि हे असे जे कुकिंग पॉट्स आहेत ना ते सिरियसली इतके छान दिसत आहेत, म्हणजे याच्यानेच मेन म्हणजे लूक येतो आपल्या पूर्ण किचनमध्ये. तर हे असे जे बाउल्स आहेत ना हे ओव्हनमध्ये चालतात, त्याच्यामुळे ना याच्यामध्ये आपली जी रोजची जी भाजी कढईमधून काढून ठेवायला देखील मी वापरते. तर आता दिवाळी आली आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आता क्रॉकरीमध्ये ठेवते. म्हणजे कसं आहे, जेव्हा लागतील गेस्ट वगैरे आल्यानंतर तेव्हा पटकन मला इथून काढता येईल, म्हणून मी सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या इथे ठेवते आहे. हा एक कुकिंग पॉट आहे, सिरामिक्सचा आहे. मी लास्ट टाईम याची देखील व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. खूप सुंदर आणि खूप वेगळ्या डिझाईनचा हा कुकिंग पॉट आहे. सिरामिक्सचा आहे, पण हा गॅसवरती यूज करू शकतो. मातीच्या भांड्यासारखं एक भांडं आहे. फक्त मातीच्या भांड्याला आपण जितकं मेंटेन करतो ना तितकं याला मेंटेन करायची गरज नाही. आपण डायरेक्टली फक्त स्क्रब केलं लिक्विडने तरी देखील ते क्लीन होऊन जातं. तर असं छान असं माझं Crockery unit मी फटाफट तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेली आहे. आणि बघा ना, बाईला काय लागतं, आपल्याकडे ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना ह्या आपण दुसऱ्यांना शोकेस करायला खूप आवडतं. म्हणजे मी देखील त्यातलीच एक आहे. माझ्याकडे ज्या अशा वेगळ्या युनिक गोष्टी आहेत ना त्या सगळ्यांनी बघाव्या आणि माझं थोडंफार कौतुक व्हावं एवढंच वाटतं. सो त्यासाठी ज्या काही गोष्टी युनिक होत्या ना त्या सगळ्या मी आता क्रॉकरी युनिटमध्ये ठेवल्या. आणि याच्या एक्झॅक्टली साईडला माझं डायनिंग रूम आहे. सो तिथून ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिसतात, म्हणून जेवढ्या काही किचनमध्ये वापरलेल्या होत्या ना त्या सगळ्या गोष्टी मी आता इथे ठेवून देणार आहे.
तर चला, दिवाळीच्या साफसफाईला सुरुवात केली ना की ती कधी होऊन जाते ते कळत देखील नाही. सो असा एक कोपरा तरी माझा आत्ता क्लीन झालेला आहे आणि इतकं छान वाटतं ना जेव्हा आपण तयारी सुरुवात करतो तेव्हाच, कारण फराळ बनवायचे त्याच्या आधी सगळी साफसफाई करून घ्यायला पाहिजे. सो त्यासाठी तर झाडांसाठी आहे ना मी आत्ता गेली होती पुण्याला, पण मी झाडांसाठी आहे ना माझी जी हेल्पर आहे तिच्याकडे कीज देऊन ठेवलेल्या होत्या. सो ती रोज येऊन पाणी टाकत होती. तर बघा ह्याला आहे ना काहीच म्हणजे ग्रोथच नव्हती झिझी प्लांटला, पण आता इतकी छान ग्रोथ आले, तिने खूप छान मेंटेन केलं. तर झाडं देखील इतकी छान अशी मस्त बहरली आहेत ना माझी, म्हणजे अशी पण बहरलेलीच होती, पण आत्ता आहे ना अजून जास्त मला असं वाटतंय. सो मला वाटतं तिने पाणी आहे ना थोडं थोडं टाकलेलं आहे, तर मे बी माझ्याकडून पाणी थोडंसं जास्त पडायचं, सो त्याच्यामुळे झाडं थोडी खराब झाली होती. लिली आहे ना मध्ये खूप छान एक फूल आलं होतं, म्हणजे आधेमध्ये येतात त्याला फुलं, पण आत्ता काय माहिती येतच नाही आहेत फूल. तसं आता गुलाबाला देखील चला म्हटलं जाता जाता एक बाल्कनीचा छोटासा व्ह्यू देऊन जाते, कारण गुलाबाची कळी खूप छान दिसत होती आणि कढीपत्ता देखील खूप छान वाढलेला आहे. आणि हो, माझं जे जास्वंदाचं झाड होतं ना त्याला देखील कीड लागली होती, तर मी जस्ट एक औषध आणून आहे ना पाण्यामधून ते स्प्रे केलं. तर त्याला कोजागिरीच्या दिवशी आहे ना मी लक्ष्मीची पावलं इथे ठेवली होती वृंदावनाच्या समोर, पण माहिती आहे का माझी वृंदावनातली जी तुळशी आहे ना तीच पांढरी पडले. बाकीच्या ज्या तुळशी आहेत म्हणजे माझ्या असेच कुंड्यांमध्ये मी 2-3 कुंड्यांमध्ये तुळस लावलेली आहे, फक्त ही पांढरी पडले. काय माहिती म्हणजे काय रिझन आहे ते नाही कळलं. ही छान वाढती आहे, म्हणजे ही तर आत्ता जस्ट लावलेली आहे. आणि अजून एक आहे तुळस, तर ही देखील खूप छान वाढती आहे, पण त्यालाच का असं पांढरे डाग पडलेत. तर तुमच्याकडे काही असेल ना पर्याय तर मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मी त्याच्यावरती फॉलो करेन, कारण वृंदावनातली जी तुळशी आहे ना ती अशी होऊ नये. तर चला असंच बोलता बोलता आजचा व्लॉग मी इथे एंड करते. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ नक्की आवडली असेल. तर चला भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.